मी साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य.
भारत माता की, ज्योतिबाच्या नावाने, छत्रपती शिवाजी महाराज की.
संत नावजी संत आणि आपले आराध्य दैवत कुलस्वामी ज्योतिर्लिंगाला वंदन करते आणि आदरणीय व्यासपीठ उपस्थित ग्रामस्थ आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणींना मी नमस्कार करते. आज आम्ही परिवर्तन यात्रा घेऊन इथं आलेलो आहे. आपल्यालाही माहिती आहे की परिवर्तन ही आत्ताची गरज आहे, काळाची म्हणणार नाहीये मी, आत्ताची गरज आहे. कारण तुमची उपस्थितीच दाखवून देते की आता आपण कंटाळलोय पुढच्या व्यक्तीला. रामाला सुद्धा फक्त बाराच वर्षाचा वनवास होता, मग आपण किती वर्ष या वनवासात राहायचं याचा विचार करायची आज वेळ आलेली आहे. आणि म्हणूनच आपल्याला केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून आलेल्या अनेक योजनांचा आपण उपभोग घेतोय. या योजनांचा उपभोग घेत असताना आपल्याला आता मतांच्या रूपानं परतफेड करायची आहे. माझ्या लाडक्या बहिणी प्रत्येक महिन्याला आता दीड हजार घेत आहेत. मला माहिती आहे की त्या मताच्या रूपानं त्याची परतफेड आपल्या भावाला नक्की करतील, करतील ना? शंभर टक्के करतील. आम्ही सकाळपासून अनेक गावांमध्ये गेलो, महिलांचा एवढा चांगला प्रतिसाद आणि ग्रामस्थांचा एवढा चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. आणि हीच पोचपावती आहे की येत्या विधानसभेला परिवर्तन हे होईलच. आपल्याला वेळ खूप कमी आहे, अजून खूप दिग्गज इथं बोलणार आहेत, त्यामुळे मला या व्यासपीठाला बोलायची संधी दिली आणि तुम्ही सर्वांनी माझे दोन शब्द ऐकले. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर आपल्या महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीणच्या अध्यक्षा माननीय दीपालीताई खोत या आपल्याला दोन मिनिटं मार्गदर्शन करतील.
आदरणीय व्यासप व्यासपीठ मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आपण इथे जमलेले सर्व माझ्या माता भगिनी बंधू, आज आपण परिवर्तन यात्रेनिमित्त सगळेजण एकत्र आलेलो आहोत. परिवर्तन का करायची गरज आहे हे सांगायची गरजच नाहीये. आज आपण बघितलं असेल दोन हजार चौदाच्या आधीचा काळ काय होता आणि दोन हजार चौदा नंतर आज आपलं महिला सक्षमीकरण केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. माझ्या माता भगिनींचं सक्षमीकरण खऱ्या अर्थानं जर कुणी केलं असेल तर त्या या मोदी सरकारने केलेलं आहे. आज आपण चुलीवरती स्वयंपाक करत होतो, आज इथं महिला भरपूर प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. महिलांना माहित आहे चुलीवरती स्वयंपाक करताना काय अवस्था आपली होत होती. उज्ज्वला गॅस योजना आली आणि आज आपला चुलीवरचा स्वयंपाक संपला, चुली दिसायच्या बंद झाल्या आणि खऱ्या अर्थानं तिथून आपली सुरुवात झाली आपल्या प्रगतीची. आज या किवळ नगरीमध्ये बावन्न बचत गट सक्रियपणे काम करतायत. दीड कोटीचं कर्ज वाटप या महिलांच्या बचत गटाचं आहे आणि तेवढी उलाढाल देखील आहे आणि महिला सक्षम होत आहेत. आणि हे जर काम कोणी केलं असेल आणि कुणामुळे झालं असेल तर माईंचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर मोदी सरकारनं दिलेली साथ याच्यामुळे हे शक्य झालंय. त्यामुळे कोणी इथं श्रेय लाटायला येऊ नये एवढीच मी अपेक्षा करते. माझ्या माता भगिनीने आणि भावांना एकच विनंती करते, परिवर्तन करण्याची वेळ आलेली आहे. आपण सगळ्यांनी एकमुट करूया आणि येता आमदार हा भारतीय जनता पार्टीचा असेल याची आपण दक्षता घेऊया आणि आपण सर्वांनी या सरकारच्या पाठीमागे राहूया. धन्यवाद.
अनेक बाबींनी पावन झालेली अशी या किवळ नगरीमध्ये भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या या परिवर्तन यात्रेच्या आजच्या दुसऱ्या दिवसाच्या दिवसभराच्या या कार्यक्रमाच्या सांगता सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, तसेच भारतीय किसान मोर्चाचे प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ साहेब, कराड उत्तर कराड तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष महेश बाबा, सुरेश तात्या पाटील, प्रमोद आप्पा, बाजार समिती संचालक राजेंद्र चव्हाण आणि सर्वच उपस्थित मान्यवर. खरं तर पावसामुळं थोडासा आपल्याला विलंब झाला, परंतु मला या निमित्तानं असं सांगावंसं वाटतं की या ठिकाणी आपल्या या राज्यामध्ये गेली अडीच वर्ष असणारे शिंदे फडणवीस सरकार आणि केंद्रामध्ये असणारं गेली जवळजवळ दहा वर्ष आणि आता तिसऱ्या टर्ममध्ये काम करत असलेलं मोदी सरकार, या दोन्ही शासनाच्या माध्यमातून आपल्या खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील तळागाळातील कष्टकरी, अगदी तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत त्या घटकाला लाभ होण्यासाठी किंवा त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी जो या कल्याणकारी योजना या दोन्ही शासनाच्या माध्यमातून ज्या निर्माण होऊन त्या लाभ त्या संबंधित लाभार्थ्यांना प्राप्त होत आहेत, अशा या खरं कल्याणकारी योजनांचा उहापोह किंवा कुणाच्या काय अडचणी असतील किंवा या निमित्ताने या यात्रेच्या निमित्ताने संवाद साधण्यासाठी भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत.